हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला हा आरीवर्कचा क्लास जो आहे तो दहावा चालू आहे. ह्याच्या आधी मी नववा जो आहे आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स क्लास <clears throat> नववा मी अपलोड केलेला आहे. चैन स्टिच कशी घालायची, सुरुवातीची नॉट कशी द्यायची, एंड not कशी द्यायची, ठीक आहे, मी तुम्हाला ह्याच्या आधी नवव्या भागामध्ये शिकवलेला आहे. तरी चैन स्टिच घालून नंतर प्रॅक्टिस कशी करायची, हे क कशी कशी प्रॅक्टिस करायची, कुठल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची, ह्याचे मी डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे तो नवव्या भागात मी तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे, तर आजच्या दहाव्या भागामध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे की चैन स्टिच घातल्याच्या नंतरनं हे जे टोक दिसत आहेत तुम्हाला, हे टोक उठून कसे दाखवायचे, ठीक आहे, हे पॉईंट जे आहेत ते उठून कसे दाखवायचे आणि ते कशी स्टिच करायची ह्या भाग ह्या भागामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, जर कोणी नवीन असेल तर मी त्याला सांगेन की आपले basic to advance aariwork class जे आहेत ते चालू झालेले आहेत. आपल्या Monika creations या चॅनलवरती प्लेलिस्टवरती तुम्ही जाऊन बघू शकताय. ठीक आहे, तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. ठीक आहे, तर मी आता जरी थ्रेडला नॉट लावून घेतलेली आहे. डावा हात आपल्या स्टँडच्या खाली आहे. ठीक आहे, टोलिपची सुई घेतलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. आत्ता फक्त हे जे टोक आले की ह्या टोकाच्या इथे स्टिच कशी करायची, ठीक आहे, आपण नॉर्मल चेन स्टिच इथे घालू शकत नाही, त्याच्यामुळे इथे काय काळजी घ्यायची जेणे की आपले हे जे टोक आहेत, आता त्रिकोणाला टोक आहेत, ठीक आहे, तर हे चौकोन वगैरे आहेत, ह्याला टोक आहेत आणि हे पान आहे, इथे टोक आहे, तर इथे कशी चेन स्टिच घालायची, हे जे टोक आहेत हे कसे उठून दाखवायचे, ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तर आता आपण इथे <clears throat> धागा वरती काढून घेतलेला आहे आणि एक मागच्या साईडने आपण चेन स्टिच देणार आहोत. ठीक आहे, पूर्ण असा धागा खेचून घ्यायचा आणि नॉट बघू शकता सुरुवातीची नॉट आपली इथे यायला हवी आहे, पूर्ण खाली वगैरे लोळवायची नाही, आपलं इथे नॉट जी आहे ती यायला हवी आहे. ठीक आहे, <clears throat> मागणं एक चेन स्टिच घालून घेतली जेणे की आपली ही जी सुरुवातीची गाठ आहे ती एकदम व्यवस्थित बसेल. आता सुईमध्ये धागा अडकवला, धागा वरती खेचताना आपल्या विरुद्ध बाजूला सुईचं तोंड, धागा खेचताना आपल्याकडे तोंड. ठीक आहे, झाली चेन स्टिच तयार. मी ह्याच्या आधी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये हवा असेल तर तुम्ही आधीचा एपिसोड जो आहे तो बघायचा आहे. ठीक आहे, आता घातली मी तर चेन स्टिच घालून घेते. हे बघा, अशी सुई खाली घालायची, अशी सुई खाली घालायची, सुईमध्ये धागा अडकला की वरती काढायची, धागा खेचताना विरुद्ध बाजूला करायचं तोंड आणि आपल्याकडे खेचताना सुईचं तोंड आपल्याकडे करायचं. ठीक आहे, आता इथे टोकच दाखवायचं. <clears throat> आता डायरेक्ट इथे चेन स्टिच नाही करायची, तिरकी अशी, काही जण तिरकी करतात, इकडेच अशी करतात, तर त्याचा आकार व्यवस्थित येत नाही. बरोबर आपल्या इकडच्या साईडला समोर करायची आणि इकडच्या साईडला खेचायचं.
टोक तयार होतं. तुम्हाला परत एकदा दाखवते. इथे चेन स्टिच जी आहे ती करून घ्यायची. सुई खाली घातली, धागा अडकवला, वरती खेचताना विरुद्ध बाजूला तोंड आपल्याकडे, धागा आपल्याकडे खेचताना सुईचं तोंड आपल्याकडे. बघा, सुई खाली घातली, धागा अडकवला, वरती धागा येताना विरुद्ध बाजूला तोंड आपल्याकडे खेचताना सुईचं तोंड आपल्याकडे. ठीक आहे. <clears throat> आता इथे छोटीशी स्टिच करते एक. आता तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. हे बघा, आता भरपूर जण काय करतात, इथेच डायरेक्ट चेन स्टिच करतात इथेच, त्याच्याने टोक अजिबात दिसत नाही. बरोबर इकडे करायचं, इकडे सरळ. हे बघा, असं तुम्हाला जर जमत नसेल ना तर अशी रेषा आखून घ्या, म्हणजे ना तुम्हाला समजेल. अशा सरळ रेषा आखून घ्या इकडे अशा, आणि बरोबर त्याच्याच इथे अशी सरळ चेन स्टिच, छोटीशी छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची. काही जण अशी तिरकी घालतात इकडे, इकडे चेन स्टिच घातली ना तिरकी की त्याचा आकार पूर्ण बदलतो, पॉइंटच दिसत नाही. त्याच्यामुळे बरोबर समोर घालून घ्यायची अशी इकडच्या साईडला, आणि खूप मोठी घालायची नाही, अगदी छोटीशी, आपल्याला सुद्धा डोळ्याला दिसणार नाही इतकी छोटी चेन स्टिच जी आहे ती घालून घ्यायची. आणि <clears throat> खेचताना इकडच्या बाजूला खेचायचं, जिकडे आपण छोटीशी चेन स्टिच दिलेली आहे त्याच्या बरोबर विरुद्ध बाजूला खेचायचं इकडच्या साईडला, आणि मग इकडे आपण जिथे आखलेला आहे तिकडनं आपण चेन स्टिच घालायला सुरुवात करणार. तुम्ही बघू शकताय टोक दिसतंय. तुम्ही जर इकडच्या साईडला असं केलं तर इकडे सुद्धा चेन स्टिचच तयार होणार आहे. त्याच्यामुळे बरोबर इकडे असं तुम्ही आखून घ्या असं असं, म्हणजे ना तुम्हाला इथं पॉईंट आला की तुम्हाला समजेल की इथे छोटीशी चेन स्टिच घालायची आहे. हे बघा आलं. आता परत इकडे सरळ छोटीशी चेन स्टिच घातली. आता इकडे आपल्याला इकडे जायचंय, इकडे जायचंय, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, आपण बरोबर इकडच्या साईडला जो आपला धागा आहे तो असा ओढून घेणार आहे. त्याच्याने आपली इथे छोटीशी गाठ बसते आणि आपला जो पॉईंट आहे तो पॉईंट सुद्धा उठून दिसतो. <clears throat> तर आता हे पॉईंट का दाखवायचे तुम्हाला सांगते. जेव्हा आपल्या स्लीव्सला, नेकला आपण अशा भरपूर आकाराच्या डिझाईन जेव्हा करायला घेतो तर आपण इथं डायरेक्ट अशा चेन स्टिच घातल्या तर काय होतं की आता असतं डायरेक्ट चेन स्टिच अशा अशा आपण सरळ जशी पाठीमागे मी तुम्हाला दाखवलेलं अशी सरळ चेन स्टिच, ही अशी सरळ चेन स्टिच घातली की काय होतं की हा जो आकार आहे हा हा उठूनच दिसत नाही. तर हे पॉईंट छोटे छोटे दिले ना की बरोबर आपला जो त्रिकोण आहे, चौकोन, आयत, कुठलाही आकार असो असा टोक असलेला तो उठून दिसतो. त्याच्यामुळे इथे छोटीशी चेन स्टिच जी आहे ती बरोबर द्यायची म्हणजे द्यायचीच आहे. ठीक आहे, आता मी पूर्ण चेन स्टिच ना इथे घालून घेते.
आता तुम्ही ना प्रॅक्टिस करताना ना हे असे त्रिकोण, चौकोन, सर्कल, पान आकार हे असं सगळं आखून घ्यायचे. मी थोडं थोडंसंच आखते कारण मला तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यासाठी. तुम्ही भरपूर आखायचं आहे आणि भरपूर अशी प्रॅक्टिस करायची आहे, जेणे की तुम्हाला पॉईंट आला की पॉईंट कुठं द्यायचा आहे, कसा द्यायचा आहे बरोबर लक्षात येईल आणि समजेल आणि तुमचं चुकणारही नाही. त्याच्यामुळे भरपूर असं आखून घ्यायचं आहे. ठीक आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे आडव्या आडव्या छोट्या छोट्या रेषा आखलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला समजतंय पटकन की आपला इथे इथे पॉईंट आलेला आहे म्हणून. तुम्ही सुद्धा तुम्हाला जर सुरुवातीला समजत नसेल तर तुम्ही मी दाखवलेल्या पद्धतीने असं आडवं आडवं जे आहेत रेषा पॉईंट पॉईंटला तिथे आखून घ्यायचे. बघा झाली आपली चेन स्टिच तयार आणि पॉईंटसुद्धा बनवून झालेले आहेत आपले. आता इथे एंड not जे आहे ना आपण देऊन घेऊयात. बघू शकताय किती छान असं दिसतंय. मी आता तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी छोटंसं आखलेलं आहे. तुम्ही ना असं मोठं मोठं आखायचं आहे आणि भरपूर असं आखायचं आहे आणि हे पॉईंट जे आहेत ते द्यायचे. बघा तुम्ही पॉईंट दिला ना की आकार कसे दिसत आहेत बघा. हे टोक जे आहेत ते किती व्यवस्थित दिसत आहेत त्रिकोण असल्यासारखं. जर तुम्ही इथे पॉईंटला इथे छोटी चेन स्टिच देऊन परत आपल्या साईडला म्हणजे आता इकडे पॉ टोक आहे आपलं बरोबर, विरुद्ध साईडला खेचायचं, इकडच्या साईडला. जर इकडच्या साईडला असेल तर इकडच्या साईडला खेचायचं छोटी चेन स्टिच, तेव्हाच ते पॉईंट उठून दिसतात आणि किती सुंदर असं दिसतंय. आता तुम्हाला मी हे दाखवते की इथे कसे पॉईंट तयार करायचे. आता आपण बनवणार आहोत हा चौकोन. हा मी जसा दाखवलाय ना तसाच आखायचा आखायचा आहे. ठीक आहे. तुम्ही अजून भरपूर असं मध्ये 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 पण आखू शकता, काही हरकत नाहीये. मी आता थोडासाच आखलेला आहे. तर आता इथे स्टार्टिंग तुम्हाला इथनं मधनं स्टार्टिंग करायची असेल मधनं करू शकता, इकडनं करायची असेल तरी बाहेर म्हणजे बाहेरनं करायची असेल तर बाहेरनं पण करू शकता, मधनं करायची तर मधनं पण करू शकता, काही हरकत नाहीये. ठीक आहे. आता मी धागा जो आहे तो सगळा खेचून घेतलेला आहे बाहेर आणि इकडच्या साईडनं आपली जी नॉट आहे ती लावणार आहे. <clears throat> ही नॉट दिली मी मगाशी सांगितले, ही नॉट दिली की आपली जी ही सुरुवातीची गाठ आहे ती एकदम व्यवस्थित बसते. आता मी इथे चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार आहे. <clears throat> सुरुवातीला प्रॅक्टिस भर म्हणजे सुरुवातीला ना भरपूर अवघड असं जातं. जसं जसं तुमचा हात बसेल तसं तसं तुम्हाला भरपूर सोपं देखील जाईल हे. अशाच पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि पॉईंटची प्रॅक्टिससुद्धा अशीच करायची आहे जशी मी तुम्हाला दाखवलेली आहे तशी. ठीक आहे. आता आपण आलेलो आहोत पॉईंटपाशी. <clears throat> तर आता इथे कसं करायचं, इथे एक चेन स्टिच देऊन घ्यायची. आता तुम्हाला इकडे वळवायचं आहे, तुम्ही इकडे वळू शकता, इकडे जायचं आहे किंवा इकडे पण जाऊ शकता. दोन ऑप्शन आहेत, इकडे आणि इकडे. तुम्हाला कुठल्या साईडने कोपरा काढायचा आहे तुम्ही काढू शकता. आता मी एक वरच्या साईडला मी सुई जी आहे ती खाली घातली आहे, धागा अडकवला, वरती खेचताना आपल्याकडे तोंड आणि जिकडच्या साईडला आपल्याला वळायचं आहे तिकडच्या साईडनेच आपण खेचून घेणार आहे असं. बघितलं, झाले गाठ तयार छोटीशी. <clears throat> आता चेन स्टिच जी आहे ती घालून घेते. अगदी सोपा आहे, काही अवघड नाहीये.
अशा पद्धतीने फक्त भरपूर प्रॅक्टिस लागते ह्याला. ठीक आहे, जिथं आखलेलं आहे तिथपर्यंत चेन स्टिच जी आहे ती घालून घ्यायची आहे. आता <clears throat> जर तुम्हाला समजत नसेल तर मग अशी मी इथं जशी मेथड दाखवली तशी मेथड वापरली तरी चालेल. आता मी इकडे एक मार्क करते आणि इकडे एक मार्क करते, इकडे एक मार्क करते आणि इकडे एक मार्क करते. <clears throat> माझं थोडीशी तब्येत ठीक नाही आहे त्याच्यामुळे व्हिडिओ पण आपला जो आहे तो लेट आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मार्क करून घ्या, म्हणजे ना तुम्हाला इथे बरोबर इथे चेन स्टिच घालून झाल्याच्या नंतर बरोबर आठवेल की आपल्याला इथे इथे बाबा पॉईंट द्यायचा आहे. ठीक आहे, <clears throat> आता तुम्ही इकडच्या आपण मागच्या साईडने येणार आहे आणि इकडे चेन स्टिच घालून घेणार आहे आणि आपल्याला जिकडच्या साईडला जायचं आहे तिकडच्या साईडने आपण खेचून घेणार आहे. परत जसं आपण मगाशी केलं तशीच चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण पूर्ण आपण आखलेला आहे ना तिथपर्यंत आपण संपूर्ण चेन स्टिचनी पूर्ण आपला जो आयत आहे तो करून घेणार आहोत, आपला सॉरी चौकोन. <clears throat> बघा आता आलो. आणि हे जे आकार आहेत ना हे असे आकार ना ब्लाऊजमध्ये वरती आरीवर्क करण्यासाठी भरपूर वापरले जातात. हे असे आकार त्रिकोण, चौकोन, आयत, सर्कल, पानगळा म्हणजे पान आकार, हे असले आकार जे आहेत ना ते जास्त वापरले जातात. हे बघा आता मी इकडच्या साईडने नाही खेचत आहे, इकडच्या साईडने खेचते. हे बघा म्हणजे आपली जो चेन स्टिच घालायची ती इकडच्या साईडने सुरू होईल. तुम्ही इकडच्या साईडने घेत वडचाल ना तर तुम्हाला इकडच्या साईडने चेन स्टिच घालावी लागेल. इकडच्या आपल्या इकडच्या साईडने जायचं नाही, आपल्याला इकडच्या साईडने जायचं, त्याच्यामुळे मी इकडच्या साईडने खेचले <clears throat> आणि वापस चेन स्टिच घालायला सुरुवात केली. अशा पद्धतीने मी पूर्ण जे आपण आखलेलं आहे ना तिथपर्यंत करून घेते, कारण व्हिडिओ पण भरपूर असा मोठा होईल त्याच्यामुळे. आता बघा आलो इथे आपण, हे असं आखून घ्यायचं म्हणजे ना भरपूर असं सोपं पडतं. आलो इथपर्यंत. आता वापस आपण इकडच्या साईडने विरुद्ध साईडने जायचं, बरोबर. हे बघा छोटीशी चेन स्टिच घालणार आणि जिकडच्या साईडला जायचं तिकडच्या साईडने खेचणार, बरोबर आपण तिकडच्या साईडनेच जातो चेन स्टिच घालायला. ठीक आहे, अगदी सोप्या सिंपल भाषेत शिकवतीये, बघू शकताय. तर मी अशी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकताय मी हे जो चौकोन आहे तो पूर्ण करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते हा सर्कल कसा बनायचा. सर्कल बनायला काही इतका अवघड असं नाहीये, फक्त नॉर्मल नॉर्मल चेन स्टिचच घालत जायचं आहे.
तर मगाच्यासारखं बॅक साईडने एक चेन स्टिच घ्यायची आहे आणि आपल्याकडे खेचायचं, जिकडनं आपण वर्क करायला सुरुवात करणार आहोत तिकडनं. आणि इथे फक्त जसा आकार आहे तशीच चेन स्टिच जी आहे ती घालून घ्यायची आहे. तुम्ही बाहेरनं पण सुरुवात करू शकता किंवा आतनं सुद्धा सुरुवात करू शकता. <clears throat> तुम्हाला जिकडनं सोयीस्कर पडेल तिकडनं तुम्ही सुरुवात करू शकता. <clears throat> तर मी मगाशी म्हणल्यासारखं माझी थोडीशी तब्येत जी आहे ती डाऊन झाली आहे, नाहीतर आपल्या आठवड्याला एक व्हिडिओ जो आहे तो येतो म्हणजे येतोच, पण काही हरकत नाही, केव्हा तरी थोडासा उशीर होतो. हे बघा अशा पद्धतीने इथे काही टोक वगैरे काही नाहीये, फक्त सर्कल आहे जिलबीसारखं आपलं. <laughs> तर तस जसा आकार आहे तसंच वळवत जायचं आहे, याच्यामध्ये काही अवघड नाही आहे असं, फक्त जसा आकार आहे तशी आपली सुई धागा जो आहे तो फिरवत जायचा आणि वळवत जायचं, इतकंच. <clears throat> आणि हा लास्टला एंड not द्यायला विसरायची नाही, नाहीतर मग तुम्ही जर एंड not नाही दिली तर तुमचं सगळं वर्क निघण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे लास्टला एंड not ही द्यायची म्हणजे द्यायचीच. एंड not कशी द्यायची मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शिकवलेला आहे. हे बघा मी इथे काही करत नाही, फक्त जसा आकार आहे तशा हात फिरवतीये आणि सुई सुद्धा फिरवतीये. <clears throat> हे बघा अशा पद्धतीने. आता आपण इथे ना एंड not देऊन घेऊया अशा पद्धतीने. <clears throat> तुम्ही बघू शकताय काही अवघड नव्हतं, अगदी सोपं होतं. तुम्ही हा जो घेरा आहे हा मोठा सुद्धा आखून घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. मी तर फक्त छोटा आखलेला आहे, तुम्ही बघू शकताय कसा झाला एकदम छानपैकी. फक्त मी वळवत गेलेली आहे, इथं काही केलेलं नाही, इथल्यासारखं टोक वगैरे इथे काही नाहीये, मी फक्त असं वळवत वळवतच गेलेली आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला आपला जो लास्ट फोर्थवाला शेप आहे पान शेप तो कसा करायचा दाखवते. तर आता आपण इथे पान जो आहे आपला पान शेपचा आकार तो बनवून घेणार आहे. आता तुम्ही इकडच्या साईडने पण सुरुवात करू शकता किंवा इकडच्या साईडने पण, तुम्हाला कुठनं सोयीस्कर पडेल तुम्ही तिकडच्या साईडने सुरुवात करायची. पण सगळ्यात आधी छोटीशी मागच्या साईडने चेन स्टिच द्यायला विसरायचं नाही. ही जर नाही ना दिली तर तुमची गाठ ना हलत राहणार सतत, त्याच्यामुळे. आणि आपल्याकडे खेचायचं, जिकडनं सुरुवात करायचं इकडनं किंवा इकडनं तिकडच्या साईडने खेचून घ्यायचं. सुई खाली घालायची, धागा अडकवायचा, सुईचं तोंड विरुद्ध बाजूला, धागा खेचताना आपल्याकडे. ठीक आहे, बघा झाली चेन स्टिच तयार. सुई खाली घातली, डाव्या हातातला धागा अडकवला, वरती खेचताना सुईचं तोंड विरुद्ध बाजूला, आपल्याकडे खेचताना सुईचं तोंड आपल्याकडे. अशा पद्धतीने आपण चेन स्टिच पूर्ण आखून घेणार आहोत. जसा मगाशी वर्तुळ होता तसंच आहे इथे पण, फक्त इथं पान आकार आहे. इथे एवढं काही वेगळं करायची पण गरज नाहीये. <clears throat> फक्त वरचं जेव्हा टोक येईल तेव्हा थोडंसं लक्ष द्यायचं. ठीक आहे, इथं नॉर्मल चेन स्टिच जी आहे आपण घालून घेणार आहे. छोट्या छोट्या चेन स्टिच घालायच्या, मोठ्या मोठ्या घालायच्या नाही. जर आता तुम्ही नवीन असाल तर मग मोठ्या मोठ्या घातल्या तरी काही हरकत नाही आहे. ठीक आहे, बघा आता इथे आलो. आता इथे हे बघा इथल्या साईडला आलो आहे आपण. आता इथे एक छोटी चेन स्टिच देऊन घ्यायची अशी. हं? आता आपल्याला दाखवायचं आहे टोक याचं, तर इथे थोडंसं पुढच्या साईडला म्हणजे इथल्या वरच्या साईडला आपण एक चेन स्टिच जी आहे ना ती घालून घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकताय आपलं जे वरती टोक होतं ते कसं उठून दिसतंय. तर हे हे काही काही किरकोळ ज्या गोष्टी असतात की आपल्याला पटकन लक्षात येत नाहीत, समजत नाहीत की कुठे पॉईंट काढायचा आहे, कुठे पॉईंट नाही काढायचा आहे, त्याच्यामुळे आपला सगळा आकार जो आहे तो बदलतो. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे की कसे पॉईंट वगैरे काढायचे. तर ठीक आहे, भरपूर अशी प्रॅक्टिस करा जेणे की तुम्हाला आरीवर्क करायला भरपूर सोपं जाईल आणि स्पीडसुद्धा वाढेल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन व्हिडिओसाठी आणि पुढच्या भागासाठी पुन्हा भेटूयात.